नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हालाही NEET मध्ये एकशे तीस ते दोनशे या रेंजमध्ये स्कोर येत आहे, पण तुम्हाला इंडियामध्ये राहून MBBS करायचं स्वप्न आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तुम्हालाही MBBS भारतातूनच करायचंय, तर त्यासाठी या व्हिडिओमध्ये आपण भारतामध्ये एकशे तीस ते दोनशे मार्क्स कट ऑफ असलेले जे MBBS चे बेस्ट कॉलेज आहे ते आपण बघणार आहोत. इंडियामध्ये एकशे तीस ते दोनशे या स्कोअर मध्ये बेस्ट असणारे कॉलेज, तर त्यातलं पहिले कॉलेज आहे Shri Lakshmi Narayana Institute of Medical College, जे की Pondicherry मध्ये स्थित आहे. त्याचा लास्ट इयरचा cut off one forty seven इतका होता. नंतर दोन नंबरचं कॉलेज आपलं V E L S medical college, जे की तमिळनाडू येथे स्थित आहे आणि त्याचा लास्ट इयरचा कट ऑफ वन सिक्स्टी एवढा. तीन नंबरला जे कॉलेज येतं त्याचं नाव आहे श्री बालाजी मेडिकल कॉलेज, ते चेन्नईमध्ये स्थित आहे आणि त्याचा लास्ट इयरचा cut off one seventy three एवढ्या मार्क्स. त्यानंतर चार नंबरचं जे कॉलेज आहे आपलं त्याचं नाव आहे Vinayaka missions medical college, जे की तमिळनाडू येथे स्थित आहे आणि त्याचा लास्ट इयरचा cut off one ninety three एवढा. एकशे तेहतीस ते दोनशे मार्क्स मध्ये भारतातच MBBS करायचे स्वप्न असेल तर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच संपर्क साधा करिअर गायडन्स इन्स्टिट्यूट, छत्रपती संभाजीनगर. आपला कॉन्टॅक्ट डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे. जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा आणि आजच आपली सीट बुक करा.